गोरव्या लमुळशी येथील आमचे शिव शु... सर्व शिवसैनिक व आमचा सर्व मित्रपरिवार त्यामध्ये या ठिकाणी संतोदा मोहळा दीपक दामगुडे हनुमंत कंकेत सचिन मोखरेत जाधव भावेत माउली सर्व सर्वच पदाधिकारी या ठिकाणी आमच्या शिवसेनेचे उपस्थित आहेत आणि खऱ्या अर्थानं आम्ही या ठिकाणी असं ठरवलं होतं की आम पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी भाव्या सप्ताचं आयोजन केलं होतं त्यामध्ये आम्ही गावोगावी जाऊन आमच्या पक्षाचा प्रचार करणं आमच्या पक्षाचे विचार तळागाळापर्यंत पोचवणं त्याचप्रमाणे बी एल एचे बी एल आसन बुथ प्रमुख असून शाखा असतील ह्याचं पुनरुज्जीवन करणं ज्या ठिकाणी मी त्या ठिकाणी शाखा चालू करणं जेणेकरून पक्ष संघटन वाढेल आणि आम्हाला येणाऱ्या विधानसभेमध्ये भगवा प्रत्येक विधानसभेवर फड फडकवण्यासाठी त्याचं आम्हाला सहकार्य मिळेल म्हणून खऱ्या अर्थाने आम्ही या ठिकाणी भगवा सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे महाविकास आघाडी आता झाली यापूर्वी जे इलेक्शन झालं ते काँग्रेस राष्ट्रवादी एकत्र असायची सेना भाजप एकत्र असायची अशी दुरंगी समोर समोर लढत व्हायची आणि त्यामध्ये मागच्या इलेक्शनला काँग्रेस विरुद्ध सेना अशी लढत झाली होती आणि दोन इलेक्शनमध्ये एक सात आठ हजाराचाच फरक आणि त्या ठिकाणी फक्त काँग्रेसचं सीट आलं होतं आणि आता आपण पाहतोय की काँग्रेस आणि राष्ट्रवादी ही जी होती होत राष्ट्रवादी आता फुटलेली आहे नव्वद टक्के राष्ट्रवादी ही दादा बरोबर गेलेली आहे दहावीस टक्के राष्ट्रवादी ती पवार आहे परंतु शिवसेना जी तीही फुटली परंतु नव्वद टक्के शिवसेना ही आजी उद्धव साहेबांबरोबर आहे आणि मग आमचा या ठिकाणी दावाच आहे निकष पाहिला तर की आमचीच ताकद जास्त आहे आणि महायुती हाय आम्हाला मान्य आहे किंवा महाविकास आघाडी आपल्याकडे आहे आपण महाविकास आघाडीतून लढतोय परंतु त्या ठिकाणी आमच्या महाविकास आघाडीमध्ये भोर विधानसभेमध्ये शिवसेनेची ताकद मोठी आहे आणि त्या बेसवर आम्ही निवडून येण्याचा निकष शेवट जरी संग्राम थोपटे आमदार असतील ते, ते विद्यमान असतील तो त्यांचा अधिकारी त्यांच्या पक्षाचा अधिकारी परंतु त्या ठिकाणी आमचा एवढा दावा आहे आजच्या घडीला निकष जर पाहिलं निवडून घेण्याचा तर ही एक नंबर आहे आणि महाविकास आघाडीमध्ये आम्ही उद्धव साहेबांना सांग बोललोय की बाबा जेणेकरून ही जागा आपली हक्काची आपण त्या ठिकाणी निवडून येणार आहे ती जागा आपल्याला मिळावी म्हणून या ठिकाणी आम्ही सर्व शिवसैनिक मातोश्रीवर जाऊन आलो शिवसेनेला भवनला जाऊन आलोय आमच्या वेळोवेळी मिटिंग झालेल्या आहेत आम्ही त्यात ठरवलेलो आहे की आम्हाला ही जागा कुठल्या परिस्थितीत आपल्याकडे घ्यायची आणि ती निवडून आणायची